नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. चला, आज रविवार, आज रविवार, पोरीला सुट्टी आहे आज. पिलू गेलती बरं का, आज क्लास होता पिलूला. पण आता सकाळच्या पारी काय होतं, माझं उरकलं नव्हतं भावानं बहिणं. आणि पिलू म्हणायचे, चला पप्पा मला सोडवायला क्लासला. आता ती काय जवळ आहे का क्लासला सोडवायला? हं? म्हणून मग पिलूला म्हणलं, तू एक काम कर, तूच जा गाडी घेऊन आणि सावकाश जा, दामानी जा. मग क्लासला गेलती सकाळ सकाळ पोरगी, जाऊन आली आज क्लासवरून बी जाऊन आली. आज काय नाही, तिला गाडी चांगल्या पद्धतीने परफेक्ट जमती. पण कसं आहे भावानं बहिण, रस्त्याने वाहनं पिणं जरा, आता दाजी जरी मी म्हणतो 10-20 वर्ष जरी गाडी चालवत असला तरी माणसाकडून चुक्या होत्यातच, असं काय नाही. वाहन आहे ती, वाहन कसं आहे, फास्ट जोरात गाडी चालवली तर त्या गाडीला आवरता बी आलं पाहिजे. तर भावानं बहिणो, काय आहे माहिती आहे का, आता 2-4 दिवस झाला बिझनेस चाललंय दाजीचं, बिझनेस चालू करायचा, बिझनेस चालू करायचा. पण त्याच्यात प्रॉब्लेम काय झाला, आता दाजीकडे नव्हतं पैसे. मग आता बायकोच्याच मागं लागणार होतो मी.
पण बायकोने बी आयडिया केली, डोकं चालवलं, पिशव्या शिवून देणार आणि दाजीला ती विकून मग दाजीने बिझनेसला पैसे करावं, आई तर पैसे देणार नाही मी.
म्हणजे ज्या पिशव्या आहेत ना, पिशव्या, पिशव्या कसल्या हे तुम्हाला दाखवणार आहे. ती बायको तर आता पिशव्या शिवती त्या, त्या नेऊन बाजारात म्हणा, आता आपली जत्रा आहे महिनाभर, पीरसाहेबाची जत्रा आहे आणि जत्रेत भरपूर असं म्हणजे लोक विकायला घेऊन येतात खेळणी, म्हणजे पोरांचे, बारकाल्या पोरांचे खेळणी, कुठं भांडी, कुठं काय पोळपट, कुठं काय बी विकायला येतं. भरपूर असं विकायला येतं, लेडीजचं सामान तर भरपूर. आणि मग आता आपलं हे बी पिशव्या जी आहेत ना पिशव्या, आता भरपूर असे म्हणजे लोक पिशव्याचा बी बिझनेस करतात. म्हणजे पिशव्या कुठल्या, बाजार करायच्या पिशव्या, बाजाराच्या पिशव्या लागतात त्या पिशव्या, परत जे लेडीज अशा बगलत अडकून पिशव्या नसतात का त्या, त्याचा बिझनेस करतात. कुणी वेगवेगळ्या पिशव्याचा बिझनेस करतंय, कुणी खायची दुकानं, कुणी कशाची दुकानं, कुणी भांडी, कुणी कुठं काय काय बिझनेस, भरपूर बिझनेस. तर बायकोनी डोकं चाललं, तर म्हणले तुम्ही काय करा, हे माझ्या पिशव्या मी तयार करून देते, तुम्ही विका आणि पैसे मला आणून द्या.
आता माझ्याकडे काय पैसे नाहीत बरं का बिझनेसला, पण आता ह्यो जो आपल्याला बिझनेस चालू करायचा आहे त्या बिझनेसला बायकोच पैसे देणार आहे बरं का. आता तुम्हाला माहिती आहे दाजी साधारण कदा मोकळाच असतो आणि दाजी कामाला गेला तर दाजीला पैसा असतात, नाही तर घरी बसला तर रुपया नसतोय. आपलं बघायचं इकडे बी एकामेका म्हणजे तोंडाकडे बघत. आणि बायकोचं कसं आहे, आता शिलाई मशीन बिझनेस आहे, त्याच्यामुळं ब्लाऊज तिने काय दोन जम्फर जरी ब्लाऊज शिवलं यात तरी तिची रोजंदारी मिळते तिला. पण दाजी दिवसभर कामाला गेला तर दाजीला हाजरी मिळते, नाही तर मिळत नाही. आता बसल्या जागेवर बायकोनी डोकं चाललेलं आहे, बसल्या जागेवर ती रोजंदारी पाडती.
दीदी जांभळ.
आणि त्याच्यात मग दुसरा बिझनेस चालू केला आहे बायकोनी पिशव्याचा. तर पिशव्या म्हणजे आता कुठल्या कसल्या पिशव्या आहेत काय आहे हे तुम्हाला मी तर दाखवणार आहे. बघू तर अपूर्वा एक पिशवी दे रे बघायला दाखवायला. बघा पिशव्या.
हो का हे बी.
हा आता ही वेगवेगळी डिझाईन केलेली आहे बरं का बायकोनी. याला खिसन तीन भरपूर येतं, असं काही नाही. बघा आता हे पिशव्या ज्या वयस्कर बाया आहेत खेड्यापाड्याच्या अशा पिशव्या भरपूर अशा खपत्यात बरं का. आता आपल्याच वस्तीवर भरपूर असं गिरायक याला, असं काही नाही. पण बाजारला दाजी तर जाणार बाजारला, आपण जे बिझनेस चालू करणार ते बिझनेस बरोबर ह्यो बी बिझनेस, आणि त्याची लय किंमत काय आपण लावणार नाही तर होलसेल रेट एकच भाव, वेगवेगळ्या कलर. आणि बघू आता कसं आहे, आता ते पिशव्यांना तर खप तर भरपूर आहे आपल्या इकडं, खेड्यागावाने जास्त पिशव्या चालत्यात. म्हणजे वयस्कर ज्या बाया आहेत ते ह्या पिशव्या वापरत्यात. आणि ती काय होतं माहिती आहे का भावानं बहिणींनो, दुसरी गोष्ट म्हणजे असं की ह्या पिशव्या आता मिळत नाहीत एवढ्या, विकायला विकत्यात बरं का, भरपूर लोक विकत्यात, पण अहो याला लय त्रास आहे, मेहनत आहे भरपूर त्याला.
आणि होतं काय माहिती आहे का, ह्याला मेहनत लय घ्यावं लागते ते पिशवी शिवायला. त्याला म्हणजे वरून जे कप्प असतात ना, 2-4 कप्प असतात, परत खाली बी 2-3 कप्प असतात. आणि त्याला कप्प एकावर एक एकावर एक अशी पिशवी म्हणजे असं कप्प जर त्या लावून जर बसवायचं म्हणलं ना, त्याला परत डिझाईन ते तसलं काय कसल्या डिझाईन असतात बघून तरी एक पिशवी आणि इकडे मला दाखवतो. हो का, आता ही वेगळी डिझाईन असते याला, ही पिवळ्या कलरची वेगळी डिझाईन, त्याच्या खाली चुन्या का काहीतरी याला ही हो का ही डिझाईन, ही जी डिझाईन बसलेली आहे ना हो का ही, हो का ही डिझाईन हो का ही. आता ही कापून व्यवस्थित शिर बसलं पाहिजे त्याला. परत हो का ह्याच्यात कप्प किती इथं, ह्याच्यात 2 कप्प आहेत बरं का. ह्याच्यात एका खाली एक कप्पा असतो हो का, इथं एक परत कप्पा आहे हो का, हे आहे का. आणि परत इकडे एक वर एक कप्पा असतात हो का, इकडे बी कप्प किती असतात, इकडे 2-3 कप्प असतात,
चार.
4 आहेत ना, 1 2 3 कप्प आहेत इकडे, 3 1 4
नाही, तीन तीन. पाच कप्पे.
4 आणि इथं एक 5, 5 कप्प्याची पिशवी ही. मग ज्या ज्या वयस्कर लेडीज आहेत ना बाया, भरपूर अशा घेतात. आपलं असं कमराला अडकिवलं की आपलं काय त्याच्यात काय त्यांचं सामान सुमान कुठं काय लागतं ती पैसं पाणी कुठं काय दुसरं अजून काय, हा भरपूर असं याच्यात बसतंय. तर भावानं बहिणींनो कसं काय वाटलं बरं पिशव्या या? हा कलर वेगळे वेगळे, कलर डिझाईन वेगवेगळ्या. हो का, ही एक दाखवतो परत एकदा मी तुम्हाला दाखवतोय. बघितलं का पिशवी, ही दुसरी तिसरी डिझाईन. तर बायकोनी जवळपास बऱ्याच बनवल्यात मला वाटतं ह्या 3 आणि अजून 2-3 बनवलेले आहेत. पण आता कसं होतं की बाजारात काय विक्रीला घेऊन जायचं म्हणलं तर नक्कीच विशिक तरी पाहिजे ना. म्हणजे कसं असतं की बाबा विशिक जर असल्या तर मग आता तिथं काय होतंय, आवडल्या आणि जर आवडल्या म्हणलं 10-20 तरी नको का? हा आता बाया म्हणणार मला पाहिजे मला पाहिजे, कुठून द्यायच्या मग? त्याच्यामुळं काय म्हणलं एखाद्या शिव, तुला जसं जमन ना तसं एखाद्या शिव चांगल्या विषय कर. आणि मग मी तर भाजी आपलं जो आपला बिझनेस चालू करणार आहे ना त्याच्याबरोबर मी नुसतं एक जरी पिशवी का भावानं म्हणजे 2-3 पिशव्या जरी अशा अडकिवल्यावर तरी न बोलता न काय करता लगेच गिऱ्हाईक येणार ना.
केवढ्याला बाबा पिशवी आहे? हा हा, तर याचं आपण किंमत काय एवढी लावणार नाहीत, काय नाही, होलसेल रेट. चला चला पिशवी घ्या पिशवी.
100 रुपये.
हा बघू आता रेट तर शिवण्यामध्ये 100 रुपये लावायचा आणि मग ह्याच्या बरोबर रेट किती लावायचा काय तर आपण असं ठरणार.
100 रुपये.
तर तुम्हाला तर माहिती आहे भावानं बहिण, आपला मसाल्याचा बिझनेस आपला चालू आहे. आपल्याला ऑर्डर येते, सगळं काय होतंय, असं काय नाही. कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर तिथे ठेवून लांबून दाखवतो. बायकोचं चाललंय शिवायचं काम हो का. सकाळपासून उठल्यापासून चाललेलं आहे काम, शिवण काम चाललेलं आहे. आता तिकडून कसं आहे, खिडकी असल्यामुळं खिडकीच्या याच्यामुळं फोकसमुळं काय क्लिअर दिसत नाही, पांढरा शिबीर दिसतंय, त्याच्यामुळं मी काय तुम्हाला दाखवलं नाही. तर कसं आहे भावांना बहिणींनो, चला जोडधंदा काहीतरी त्याच्याबरोबर. आणि आता श्रावण महिना टाईम आहे अजून श्रावण महिन्याला. आता सध्याच्याला कसं आहे, भरपूर अशा पंढरपूर यात्रा, भरपूर लोक पंढरपूरला गेल्यात, दिंड्या चालू आहेत. दाजीने बी जायला पाहिजे होतं दिंडीला. दाजी दरवर्षी विचार करतोय की बाबा मला दिंडीला जायचं, मला दिंडीला जायचं, आणि ऐन टचीला काहीतरी म्हणजे आडवं येतंय काहीतरी दाजीला, दाजी दिंडीला जात नाही. आता गळ्यात माळा असून दाजी दिंडीला नाहीये, मग विशेष करायची गोष्ट आहे. पण कसं आहे, जर माझ्या ज्यावेळेस नशिबात येईनच ना, मी जायचं ठरेल ना त्यावेळेस जाणार, 100% जाणार बरं का मी दिंडीला, अवश्य जाणार दिंडीला मी. आणि कसं आहे भावांनो बहिणींनो, दुसरी गोष्ट म्हणजे मसाल्याचा बिझनेस आपला चालू आहे, ऑर्डरी चालू आहे, सगळं चालू आहे. मसाला आता कसं आहे, पावसाळ्याचा दिवस आहे, थोडासा मसाला राहिलेला आहे. आता काय ज्यादा आपल्याकडे मसाला राहिला नाही. आता आपण डायरेक्ट ह्यो सध्याच्याला बिझनेस ऑफवर गेलेला आहे बिझनेस मसाल्याचा. कारण काय आहे, आता मसाला आपल्याकडे थोडाच राहिलेला आहे आणि जो आपल्याकडे जेवढा आपल्याला शिल्लक ठेवणार आहे आपल्याला, म्हणजे दिवाळीच्या पुढं आपला बिझनेस चालू होणार ना, तोपर्यंत आपल्याला घरात मसाला राहिला पाहिजे. हां, पण आपल्याकडे काय थोडाफार शिल्लक आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. आता आपण सध्याच्याला काय केलेलं आहे, रेट कमी केलेले आहेत का. आता आपलं मिरची कांडप आपल्याला कुटायला खर्च होत होता भरपूर आपल्याला, तेव्हा आता आपला खर्च वाचणार आहे, त्याच्यामुळं आपण रेट कमी केलेले आहेत. रेट आपण 950 रुपये किलो ठेवलेला आहे, पण कुरिअर चार्ज भावानं बहिणींनो तुम्हाला द्यावा लागेल.
आणि कुरिअर चार्ज बी काय लय येत नाहीये. हाय ते असन काय असन ते आपण तुम्हाला ज्यावेळेस कुरिअर तुम्ही आपल्याला पार्सल, ज्यावेळेस आपल्याला पार्सल म्हणजे ऑर्डर देता त्यावेळेस आपण कुरिअर चार्ज तुम्हाला सांगू. कारण काय होतं की काही ऑर्डर भरपूर लांब असतात, काही जवळ असतात, त्यानुसारच्या म्हणजे डिलिव्हरी चार्ज बसतो. ते नक्कीच तुम्हाला त्यावेळेस आपण ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर करता ना त्यावेळेस आपण सांगू. तर कसं आहे भावानं बहीण, आता सध्याच्याला आपला पावसा पाण्यामुळे बिझनेस बंद मसाल्याचा. तर म्हणलं चला दुसरा बिझनेस चालू. श्रावण महिन्यात आता कसं आहे भरपूर असं बटाटे, मिरची उपासामुळं भरपूर चालणार ना. मग दाजीने डोकं चाललं, म्हणलं चला कसं आहे सध्याच्याला आपण तो बिझनेस करणार आहे. दाजी सगळं तयारी ती, असं काही नाही. आता आपलं एकादशी आहे कवा बुधवारी एकादशी, मग एकादशीच्या मुहूर्तावर आपण मंगळवारी चालू करणार आहे. आता आपल्या शेजारच्या गावाचा आहे बाजार मंगळवारी, तर मंगळवारी आपण बाजाराला जाणार आहे दाजी, आणि बुधवारी एकादशी. आणि मागल्या 2 वर्षापूर्वी बी आपण भाजीपाल्याचा बिझनेस बटाट्याचा चालू केला होता, तर आपण एकादशीच्या मुहूर्तावरच आपण बिझनेस चालू केला होता बघा. हां, तर जाऊ द्या, चला भावानं बहिण, चला बाहेरचं वातावरण कसं काय, आज पाऊस पाणी, सकाळी तर बिस्किट जिम जिम चालूच होती, असं काय नाही, पण आज जरा थोडं ऊन पडल्यावर झालंय बरं का. ऊन पडलंय आज, ऊन आज चकाचक वातावरण आहे. आज काय पाऊस येईन म्हणून काय गॅरंटी कमीच आहे बरं का जरा. सकाळी जिमजिम आलती, आता दिवसभर कसं आहे जिमजिम चालूच राहणार, असं काही नाही. चला मग भावानं बहिणं, बाय बाय सगळ्यांना मग.